हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर आपला सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आता मी माझ्या माहेरी आलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना मागचा व्हिडिओ बघितला असेल तर कल्पना असेलच की मी लग्नासाठी आली आहे. आई त्यांच्या घरी मी आत्ता आली आहे, तर कारण आज आम्हाला इथे जेवणाचं आमंत्रण आहे. अगं आई, त्याच्यामध्ये कानातले ना मी सगळ्यांसाठी, ज्योती, स्वाती, सुषमा, शारदा, बबला अक्का, प्रत्येकीला एक एक जोड आणला. आणि भाऊजायांसाठी मी चोकोबार खाऊ. <laughs> खरंच आईला काल विचारलं की काय खाऊ आणू, तुम्हाला काय आवडतो? आई म्हणे चोकोबार. मग म्हटलं चला आपण 2-3 दिवस येते वेगवेगळे खाऊ देऊ, कारण आणि गरमीचं आवडतं पण ना. पण त्याने 14 चोकोबार दिले ना 140 रुपये. मग मी म्हटले 10 रुपयाला चोकोबार आहे म्हणे. हा, म्हटलं अहो चांगल्यातले नाही का? नाही म्हणे, ये अच्छे रहते भैया राजेश.
ते घरकुल शेजारी दुकान आहे ना.
हा, आम्ही गावठ्यावर गेलो होतो ना, तिकडे गेलो आम्ही.
फोन वगैरे.
हा.
मग चांगले 50-50 वाले आणते मग.
हा का? त्याच्याकडे नव्हते, बिकानेरमध्ये घेतले मी. ह्या दोघी माझ्या भाऊजा आहे, ही मोठी ज्योती, ही लहान, ही छोटी. <laughs> आणि त्या म्हटलं अहो आमचं घर नका घेऊ. म्हटलं काही नाही, शेतकऱ्यांचं घर असंच असतं. हे बघा त्यांचे बाप्पा.
मी आलो आहे माझ्या मामाच्या घरी. ही माझी मम्मी आहे आणि आज मामाच्या घरी आम्ही सगळे मटण खाणार आहे, मटण. इथं मामींचं वाढायचं काम चाललंय.
प्रपार धपाधप. हे दोघं मयूर आणि हे बघा प्रशांतजींचा डाएट किती भारी चालू आहे. बाबा बाबा, हे बघ, हे चप्पल घाला, चप्पल घाला, जा. किती चटके बसताय पायाला. आणि हे आमचे कुल्फीवाले भैया, खूप लहान असल्यापासून हे भैया आमच्याकडे कुल्फी घेऊन येतात. राजू, आपके पापा का नाम क्या था? हा, पहिल्यांदा यांचे वडील यायचे आणि माझ्या लग्नाच्या आधीपासून हेच येतं म्हणा. तर प्रत्येक रोज यांच्याकडून आम्ही कुल्फी घेऊन खायचो. त्यांनी जसंच मला बघितलं आणि मग आता त्यांना बोलवलं आणि त्यांच्याकडे सगळ्यात हाय रेंजची कुल्फी 30ला आहे. त्यांच्याकडे 18 कुल्फ्या आहे. म्हटलं 18 कुल्फ्या द्या 30 वाल्या. माझ्यातर्फे सर्वांना कुल्फी पार्टी आहे. चप्पल घाल स्वरा.
पहले बड़ों को दे दो फिर.
हा, सगळ्यांना द्या आधी, मग तुम्ही पण घ्या. आरू कुठे आहे स्वरा? आरू मागून आवाज. हो का? बरं, तुम्ही घ्या मग. चला, सगळ्यांना दिलं का मग तुम्ही पण घ्या. तर खूप टेस्टी असतात त्यांच्या कुल्फ्या. मी जसं म्हटलं लहानपणापासून मी खात आली. सबसे मतलब 30 की सबसे लास्ट में. अच्छा, इन लोगों को भी दे दो ना.
हाँ, हम दे रहे हैं सबको.
स्वरा, चप्पल घाल ना बेटा, चप्पल घाल ना. किती <laughs> ही बघा, ही आहे भैयांची कुल्फी, जी की खूप टेस्टी लागणार आहे.
क्योंकि तुम नहीं मिलोगी, लोग रोज मिलेंगे.
अभी तो मेरा खाना भी नहीं हुआ भैया, because त्यांनी शर्ट नाही घातलाय.
मच्छी घे ना. काही अशी प्लेट आण वर.
डुगू, तू जेवला का? डुगू, तू जेवला बेटा? अच्छा.
ए डोगू, डिश आण वर भाजीला. डिश आण आणि एक कप्प्याची प्लेट आण.
आम्ही माझी छान.
हे आहे माझं ताट. किती सगळे पीसेस, किती गोंधळी घरामध्ये. छान वाटतं पण कधीतरी. हा बघा प्रतीक. आणि आईकडे आम्ही मटणाचे जेवण वगैरे केल्यानंतर इथं माझं असं काही स्थिर हेच नाही. इतके घर आहे बहिणींचे, बहिणीच्या मुलीचे, आईवडिलांचे, त्याच्यामुळे मी इतक्यात ह्या घरून त्या घरी, त्या घरून ह्या घरी आणि गप्पा मारण्यामध्ये शूट वगैरे पण एवढं काही घेत नाही. आईन त्यांच्या इथे जेवण्या केल्यानंतर मग मी मोठ्या बहिणीकडे आले, पण ती मुलीच्या घरी मुलीचं बाळ सांभाळते. आणि इथे बघा ही शौर्य बघा आमची काय, आणि इतकी उष्णता आहे की फोन अक्षरशः इतका गरम झालाय, कारण नसताना प्रचंड उष्णता आहे बापरे. इव्हिनिंग स्नॅक्समध्ये भरपूर अशी साय टाकलेल्या चहा आणि पार्लेजी घेत आहे मी. आणि आम्ही लग्नाला खूप लेट होऊन गेलो होतो, त्यामुळे मी इंटरन्सचं शूट घेऊ शकली नाही. ज्वालामाता लॉन्समध्ये मी आत्तापर्यंत बरेच लग्न अटेंड केलेले आहे, परंतु आजच्या लग्नाला प्रचंड गर्दी होती, खूप सगळे लोक आलेले होते. जसं की मी तुम्हाला मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं की हे माझ्या बहिणीचं गोळेसर कुटुंबीय म्हणजे समाजासाठी एक आदर्श आहे की त्यांचं एकत्र कुटुंब आहे आणि खूप छान पद्धतीने लग्न सोहळा पार पडला, तुम्ही बघू शकता.
आपल्या सर्वांच्या वतीने आजच्या या मंगल प्रसंगामध्ये वेळ झालेला आहे, पुष्कळ बोलण्यासारखं आहे. आमचे बोलायचेच काम आहेत. साहेब असतील, आम्ही असेल, आम्हाला 4-4 तास जरी बोलायला सांगितलं तरी आम्ही बोलायचेच कामं करतोय. म्हणून करताना आपल्या सर्वांचा अमूल्य वेळ या ठिकाणी वाया न जाता ताबडतोब या आपल्या सर्वांच्या वतीने शुभाशीर्वाद देतो. पंढरीश परमात्मा भगवान परम पंढरीनाथ त्या.
थांब ना, बघ ना. ये, ये, काय लाजायचं? थांब इथे उभी आपण.
नवरी मुलगी श्रुतिका जी आहे ती माझी छोटी बहीण शारदा हिची पुतणी आहे आणि आम्ही खास ह्या लग्नासाठीच हैदराबादवरून आलो होतो. लग्न हा एक असा समारंभ असतो, असा सोहळा असतो मी असं म्हणेन की जिथं आपल्याला आपले सगळे आप्तेष्ट, नातेवाईक, जवळचे नाही का सर्वजणं भेटतात. आणि हे बघा प्रतीक आणि अक्षय, प्रतीकबरोबर अक्षय आहे माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा. आणि अशा पद्धतीने मी लग्नासाठी तयार झालेली होती आणि माझ्याबरोबर माझ्या सगळ्या बहिणी वगैरे होत्या. मला खूप मजा वाटत होती. हा बघा रुद्र, माझ्या बहिणीचा छोटा मुलगा, त्यांच्याच फॅमिलीचं लग्न होतं. नवरदेव नवरी इतके सुंदर दिसत होते, इतके ब्युटिफुल दिसत होते. तुम्ही बघू शकता छान असं नवरीने नवरदेवाला ओवाळलं. आणि हे सगळे विधी बघत असताना म्युझिक असलं की खूप छान वाटतं. ही बघा गोल्डन साडीमध्ये माझी सगळ्यात छोटी बहीण शारदा, ती देखील अतिशय सुंदर दिसत होती. अनेक बायका तिला कॉम्प्लिमेंट देत होता. रेखा म्हणत होता ही माझी मोठी भाऊजाई ज्योती आणि भाची स्वरा. स्वराचा मूड जरा खराब होता, स्वराचं कोणीतरी नाव घेतलं होतं छोट्या तिच्या भावांनी. करीना देखील खूप छान रेडी झाली होती आणि खूप छान दिसत होती. प्रतीक, करीना छान अटायर त्यांनी वेअर केलेले होते. लग्न म्हटलं की सगळे छान तयार होत आहे. बघा सुनबाई आहे, माझ्या दोन्ही भाऊजया आहे, सर्व सर्व नातेवाईक लग्नामध्ये भेटतात. ही माझ्या मोठ्या भाऊजाईच्या आई आहेत त्या मामी. तर सगळे खूप छान दिसत होते, छान रेडी झाले होते, इवन लहान मुलं देखील. हे बघा इथे आम्ही स्टेजवर गेलो नवरी आणि नवरदेव यांना कॉंग्रॅच्युलेट करण्यासाठी आणि छान असे आम्हीही त्यांच्याबरोबर फोटो काढला, मजा आली आम्हाला. आणि हे बघा प्रशांतजींना खूप गरम होत आहे, त्यामुळे ते कूलरच्या समोर अशा पद्धतीने हवा घेत आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली करीना आणि प्रतीक आणि सर्वच. आजकाल फोटो सेशनचं सर्वांनाच इतकी आवड असते आणि काढलेच पाहिजे. आपण कुठला इव्हेंट असतो, प्रोग्राम असतो आणि ज्यावेळेस आपण छान तयार होतो तर प्रत्येकालाच वाटतं फोटो काढावे. सोशल मीडियावर बरेच लोक आपले फोटो शेअर करत असतात. प्रतीकचं आणि करीनाचं फोटोशूट झाल्यानंतर इवन माझे देखील फोटो इथे काढण्यात आले आणि प्रत्येकजण आपल्या फ्रेंड सर्कलबरोबर, नातेवाईकांबरोबर फोटो काढण्यात व्यस्त होतो. तुम्ही बघू शकता किती पब्लिक आहे. तरी लग्न लागल्यानंतर इकडे एक अशी प्रथा आहे की लग्न लागल्याबरोबर एकीकडे जेवणही सुरू होतात, कारण नवरदेव जेव्हा मिरवत येत असतो तर यांचं लग्न वेळेत लागलं त्या मानाने. हे बघा प्रतीकने दोन्ही माम्यांबरोबर देखील फोटो काढला आणि इथे करीना सोनू भैयाच्या बाळाला शौर्याला घेऊन बसली आहे, छान सांभाळते ती. आणि लोकांचे जेवणं चालू होते, त्याच्यामुळे चेअर्स ज्या रिकाम्या दिसताना तर रात्रीची वेळ होती आणि त्यामुळे लोकांनी एकीकडे जेवणही सुरू केले. जेवणं करून जो तो आपापल्या घरी जातो. तर हे बघा ही माझ्यापेक्षा माझी छोटी बहीण, हिचं नाव सुषमा आहे. याच्या मागच्या काही व्हिडिओंमध्ये तुम्ही तिला बघितलेलंच असणार आहे.
तर माझी तर संपूर्ण फॅमिली होती, फक्त वडील नव्हते, कारण की माझे वडील पॅरलाइज पेशंट आहे. तसे ते एक जागेवर नाही, ते फिरतात वगैरे, परंतु आता असं लग्नांना वगैरे जात नाही. तर फक्त वडील बिचारे एकटे घरी होते आणि मग बाकी सर्व माझं जे माहेरचं कुटुंब आहे ते सर्व लग्नामध्ये होतं. हे आम्ही तिघी बहिणी, मी, माझ्यानंतरची ही पिंक साडीमध्ये जी आहे ती सीमा आणि ही तिच्यापेक्षा छोटी ही सुरेखा. हिलाही तुम्ही आधी बऱ्याच व्हिडिओंमध्ये बघितलेलं आहे. तर आमचं बऱ्याच वेळ इथे फोटो सेशन चालू होतं आणि अतिशय सुंदर रीतीने हे लग्न पार पडलं आणि करीना आणि प्रतीकने खूप एन्जॉय केलं. म्हणजे अक्षरशः त्यांच्याच फॅमिलीतली ही मुलं आहे अशा पद्धतीने ते बिहेव करत होते. इव्हन आम्हालाही कुणाला असं वाटलं नाही, नाही का, की आम्ही नातेवाईकांच्या लग्नाला आलो. आम्हाला असंच फील होतं की आम्ही आमच्याच कुटुंबातल्या लग्नाच्या प्रोग्रामसाठी आम्ही आलेलो आहोत. आणि हे बघा, इथे हे सगळे कझन, त्यांनी देखील फोटोशूट केलं. माझ्या भावांचे छोटे छोटे मुलं, बहिणीची मुलगी आरोही जी की मरून कलरच्या ड्रेसमध्ये आहे. जसं की मी म्हटलं, स्वराचा मूड कोणीतरी खराब केला होता म्हणून ती रडू रडू करत होती. आणि माझ्या भावाचा मुलगा वीर, त्याने बाकीच्यांना सांगितलं की मला करीना दीदीबरोबर एकटीला फोटो काढायचा आहे, तर तुम्ही बाजूला जावा. माम्यांबरोबर वगैरे करीनाचं फोटोशूट इथे चालू आहे. आम्ही सगळ्यांनीच खूप फोटो काढले. इवन इतकं फोटो काढण्यात बिझी झालो सगळे. मी तर इवन जेवण करायलाही विसरून गेली. सगळ्यात लास्ट मी जेवण केलं. ही माझी छोटी भाऊजाई स्वाती आणि ही आरोही माझ्या बहिणीची मुलगी. बघत असताना मी तुम्हाला सगळ्या रिलेटिव्हची पण ओळख करून देते. हा माझा छोटा भाऊ, याचं नाव सागर आहे. संपूर्ण सिन्नर त्याला ओळखतं, परंतु माझ्या व्ह्युअर्सला माहिती व्हावी म्हणून मी सांगते. हा माझा छोटा भाऊ सागर आणि ही त्याची वाईफ, जी की माझ्या चुलत मामांचीच मुलगी भाऊजाई केलेली आहे मला. तर असे लग्न म्हटले की बरेच पॉलिटिशियन येतात. ज्यांच्या घरी लग्न आहे ती बरीच मोठी फॅमिली आहे, त्यांच्याही बऱ्याच मोठ्या मोठ्या लोकांशी प्रेमसंबंध आहे. तर बरेच मोठे मोठे पॉलिटिशियन देखील लग्नाला आलेले होते. तर जसं मी म्हटलं की आम्ही सगळ्यांनी बरंच फोटोशूट केलं, तर तुम्ही बघू शकता इथेही आम्ही फोटोच काढतोय सगळे मिळून एकत्र. कारण लग्न हे असं कार्यक्रम असतो की जिथं मी म्हटल्याप्रमाणे सगळेच नातेवाईक एकत्र येतात आणि लग्नाघरचे सगळे मेंबर म्हणजे छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे सगळे खूप छान दिसत होते. आणि खरं सांगू तर हा व्हिडिओ एडिट करताना मला रिअलाईज झालं की मी माझी बहीण शारदा, तिच्या घरातल्या सगळ्या महिला वर्ग जो आहे जे की खूप छान पद्धतीने सगळ्या तयार झाल्या होत्या. इवन पुरुष देखील, त्यांचं देखील शूट घ्यायला हवं होतं. पण आपण बायका एकत्र आलो की गप्पा मारण्याशिवाय आपल्याला काही सुचत नाही. आणि मी माझ्या बहिणींनाही खूप भेटत नाही लवकर लवकर, त्याच्यामुळे आम्ही गप्पा मारण्यामध्ये इतकं बिझी होऊन जातो की मला आठवणच आली नाही. पण आणि सिन्नरमधील आमदार श्री माणिकराव कोकाटे यांच्या ह्या पत्नी आहेत, ज्यांच्याशी ओळख करून देण्यासाठी माझा भाऊ मला घेऊन गेला आणि त्याने माझी ओळख करून दिली. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. 6 महिन्यानंतर आम्ही पुन्हा सिन्नरला आलो होतो आणि सगळ्या नातेवाईकांना भेटून आणि हा लग्नाचा प्रोग्राम करून आम्हाला खूप आनंद वाटला. इव्हन प्रतीक आणि करीनाने देखील खूप एन्जॉय केलं. तर मधून मधून असं आपल्याला नातेवाईकांना जेव्हा आपण भेटतो तर खरोखर त्या ज्या भावना आहे, तो जो आनंद आहे, त्याचं शब्दात वर्णन करणं अशक्यच. तर हे सगळ्यात शेवटी मी जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर काहीतरी 12 साडेबाराला वगैरे मी घरी आले.